रुपये तिला पोचलेले आहेत. दिवाळीच्या आत तिला पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे पोचलेले आहेत. एक दोन तीनला दिवाळी होती. कधी त्यांच्या हातामध्ये अशा प्रकारे ग्रामीण भागामध्ये पैसा नव्हता, कारण काही जणं पाटी घेतात, भाज्या खरेदी करतात आणि मग दिवसभर विकतात आणि संध्याकाळी त्यांची चूल पेटते. ही अवस्था आहे. काही रोजगार हमीच्या कामावर जातात, काही खुरपणीला जातात. आमच्या शेतात खुरपण असते ती त्या पद्धतीनं शेतातल्या कामाला जातात. काम असेल त्याच वेळेस त्यांना काम मिळतं, काम नसेल त्यावेळेस त्यांना घरी बसावं लागतं. त्यावेळेस कसं का होईना हक्काचे पन्नास रुपये रोज सुरू झालेले आहेत, पण त्या पन्नास रुपयाची किंमत त्या व्यक्तीलाच आहे. सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आलेल्या पिढीला नाही.
दादा, यात शेवटचे दोन प्रश्न आहेत. त्यातला एक आहे, या निवड मागच्या निवडणुकीमध्ये कांद्याचा प्रश्न मराठवाड्यातून सुरुवात झाला, गाजला. या निवडणुकीमध्ये सोयाबीनच्या भावात उत्तर महाराष्ट्रात या निवडणुकीमध्ये सोयाबीनचा प्रश्न आता सुरुवात होते आणि तो गाजतो आहे.
नाही, उत्तर महाराष्ट्रातनं झालं, नाशिक नाशिक.
तुम्ही कशा पद्धतीने?
आम्ही कांद्याच्या संदर्भामध्ये निर्यात बंदी उठवली, केंद्रालाच विनंती केली, केंद्राने ऐकली. आता कांद्याच्याबद्दल शेतकऱ्यांना चांगला दर त्या ठिकाणी मिळतो. हे दोन्हीकडनं बोलतात समोरचे विरोधक. आता सोयाबीनच्या बाबतीमध्ये तेलाचे भाव वाढले तर सोयाबीनचे भाव वाढणार आहेत, नीट ऐका. आता एकीकडे म्हणायचं महागाई आहे, कसं लोकांनी जगायचं, एकीकडे म्हणायचं सोयाबीनच्या किमती किती घसरल्यात. मागच्या वर्षी सोयाबीन कापसाला म्हणावा असा दर मिळाला नाही. सम्राटजी, आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये मदत हेक्टरी पाच हजार रुपये मदत डायरेक्ट शेतकऱ्यांना केली. काही हजार कोटी रुपये त्यांना त्या बाबतीमध्ये आम्ही दिले. आणि आत्ता आमची केंद्राबरोबर चर्चा झाली. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान त्यांनी अनेक वर्ष मध्य प्रदेशचे अतिशय उत्तम नेतृत्व केलं आणि गेले अनेक वर्ष मध्य प्रदेशमध्ये थोडासा कमलनाथजींचा काळाचा अपवाद वगळता सातत्याने त्यांचं सरकार तिथं आहे आणि लोकप्रिय म्हणून ते नेते गणले जातात. त्यांना शेतीतले फार फार बारकावे आणि माहिती आहे. त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं. ते म्हणले की मी त्याच्यामध्ये जो काही भाव दिला गेला पाहिजे, दर दिला गेला पाहिजे सोयाबीनला, कापसाला, त्याबद्दल उद्याची आचारसंहिता संपू द्या, आपण त्याच्यात मार्ग काढून शेतकऱ्यांना जो रोष आहे तो कमी करू.
शेवटचा प्रश्न, तुम्ही अगदी सुरुवातीला असं म्हटलात की एकशे पंच्याहत्तर जागांपर्यंत महायुती येईल,
एकशे पंच्याहत्तरच्या पुढं
त्यामध्ये तुमच्या पक्षाला किती जागा अपेक्षित?
तो नाही विचार केला. एकूण तिघांची बेरीज एकशे पंच्याहत्तरच्या पुढं जाईल अशा प्रकारचं प्लॅनिंग आहे. करताना आम्ही मित्रपक्ष, घटक पक्ष सगळे एकोप्याने काम करतोय. दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पाच एक ठिकाणी थोडीशी गडबड झाली विड्रॉलच्या निमित्तानं. ज्यांना सांगायला पाहिजे होतं त्यांनी ते not reachable राहिले, <clears throat> त्याच्यावर तिथले फॉर्म काही राहिले. अशामुळं तिथं पाच एक मतदारसंघात पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की महायुतीचा अधिकृत उमेदवार कोण.
महायुतीच्या नवीन तुम्ही जो दावा करतात की जे सरकार येईल त्या सरकारमध्ये तुम्हाला कुठल्या पदावर राहणं अपेक्षित आहे?
पहिल्यांदा आम्ही आमच्या विधायकांची मिटिंग घेऊ, सगळे एकत्र बसू, चर्चा करू. राज्याची पुढची वाटचाल करत असताना साधारण प्रत्येकाला माहिती असतं कुणाकुणाची कॅपॅसिटी काय काय आहे, कुठली कुठली जबाबदारी ते योग्य पद्धतीनं सांभाळू शकतात, त्या प्रकारचा आमची चर्चा होईल आणि त्याच्यातून आम्ही पुढे जाऊ.
धन्यवाद. आपल्याबरोबर आज सविस्तर अजित पवारांनी वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं मत मांडलेलं आहे. निवडणूक प्रचाराच्या घाईतून हा वेळ काढलेला आहे. आजच्या मुलाखतीला वेळ दिल्याबद्दल दादा धन्यवाद.
धन्यवाद, तुम्हाला आभार.